नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमोल भैया आगे बढ़ो, अमोल भैया आगे बढ़ो.
ही दृश्य आहेत गोरेगाव नेस्को सेंटर मतमोजणी केंद्राबाहेरील. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या Ravindra Waikar यांचा पुन्हा विजय झाल्याने Amol Kirthikar यांच्या पत्नी सुप्रिया किर्तीकर शिवसैनिका समवेत निवडणूक निकालाच्या संध्याकाळी अंदाजे आठच्या सुमारास गोरेगावमधील नेस्को सेंटर येथील मतमोजणी केंद्रावर जाऊन Ravindra Waikar यांच्या विजयावर त्यांनी आक्षेप घेतलाय. तसेच निवडणूक आयोगाविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याची ही दृश्य आता समोर आलेली आहेत. Shivsena ठाकरे गटाचे उमेदवार Amol Kirthikar यांचा निसटता पराभव झालाय. या पराभवावर Shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आपली प्रतिक्रियाही व्यक्त केली आहे. Amol Kirthikar यांचा पराभव झाला नसून आपण त्याला आव्हान देणार असल्याचंही Uddhav Thackeray म्हणालेले आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये निवडणूक आयोग काय भूमिका घेतं याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
मिसेस वायकर आतमध्ये बसल्यात, मिसेस वायकर आतमध्ये बसल्यात, पण मिसेस कीर्तिकरांना जाऊन नाही देत.
आम्ही जाणार नाही.
साहेब, हे साहेब, हे
काय वाटतं, विजयाचा गुलाल तुम्ही लावलेला आहात, विजयाचा गुलाल तुम्ही लावलेला आहात आणि अशा पद्धतीत शेवटच्या क्षणी
नाही, हे चुकीचं आहे.
पण हे तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना मॅडम. टीव्ही वरती सगळीकडे झळकतंय, हे लास्ट मोमेंट चेंज कसा झाला, कसा झाला?
डिक्लेअर केलेली सीट,
काय भूमिका तुम्ही घेणार आहात? पोलीस देखील तुम्हाला
नाही नाही, आम्ही मान्य करणार नाही, आम्ही इथून हलणार नाही.
आम्ही इथे भूमिका घ्यायला चाललोय. पोलिसांनी आम्हाला मदत केली तर बरं पडेल.
अगदीच पोलीस तुम्हाला
जशी मिसेस वायकरांना केले ना तशी मिसेस कीर्तिकरांना पण करा.
अरे कॅमेरा आहे राजा तिथे.
हे डिक्लेअर झालेली सीटवर हे लोक असं उलट सुलट काम करतात. हा हा हे
रेडी चढाव आहे, रेडी चढाव.
अजूनपर्यंत वायकर
सगळं चिटिंग आहे इकडे, पूर्ण चिटिंग केलेली आहे.
वायकर आल्यावर सगळं चेंज होतं.
अजूनपर्यंत निकाल देत नाहीयेत.
हा, आणि एवढ्या
वायकर वायकर आल्यावर सगळं चेंज होतं. हा
पुन्हा एकदा रिकाउंटिंग सुरू आहे, पुन्हा एकदा रिकाउंटिंग सुरू आहे.
कॉन्फिडंट बोलून गेला इकडून की मी जिंकून येणार,
का हवंय त्यांना रिकाउंटिंग? सतत सारखं सारखं का मागतायत रिकाउंटिंग?
तर आम्हाला पण रिकाउंटिंग पाहिजे आता.
हा हा रिकाउंटिंग केलं त्यांनी, त्यांनी रिकाउंटिंग
म्हणजे त्याच्या पाठी काहीतरी हेतू आहे.
काय वाटतं वहिनी, काय नेमकं हेतू?
केलं.
आणि माझं असं म्हणणं आहे की आता त्यांनी तीन वेळा रिकाउंटिंगचं अपील केलं ना, सो आम्हीही करू शकतो. Even we want recounting, we are not uneducated.
हा हा
असंही कळतंय की Amol Kirthikar यांनी मागणी केली आहे रिकाउंटिंगसाठी, पण त्यांना ती मान्यता
मागणी
मग हे विचार करण्यासारखी
नाहीये, मागणी मान्य नाही केली.
मग मग तेच आहे ना.
गोष्ट आहे ना. मिसेस वायकर आतमध्ये थांबले आहेत, मिसेस कीर्तिकर बाहेर आहेत. त्यांनी रिकाउंटिंगची मागणी केली, त्यांची अपील मान्य झाली, पण आम्ही करतोय, आम्हाला नाही दाद देत. विचार करा.
पोलीस तुम्हाला जाऊन देत नाहीयेत, काय तुम्ही भूमिका घेणार आहेत? तुम्हाला अडवलं जाते या ठिकाणी.
आम्ही इथून हलणार नाही.
ज्या प्रकारचे मोर्चे, ज्या प्रकारच्या रॅल्या तुम्ही बघितल्यात, हा तुम्ही अमोलच्या बाजूला पाठी जो सपोर्ट होता तो बघितलाय तुम्ही.
कॅमेरा रजा त्यांना दिसू दे.
तुम्ही मीडियावाले पण सारखे असायचात खाली, तुम्ही स्वतःनी बघितलंय किती सपोर्ट अमोलला होता आणि ह्यांना किती होता.
अगदी शेवटच्या क्षणी लीड होती आणि सहाशेहून अधिक मतं होती लीडसाठी. शेवटच्या क्षणाला असं काय झालं असं वायकर हे अ, विजयच्या
हाच प्रश्न आम्हाला विचारायचा आतमध्ये जाऊन की काय झालं बाबा, दोन हजार दोनशेची लीड होती, फर्स्ट राऊंडला ती तशीच राहिली, सेकंड राऊंडच्या रिकाउंटिंगच्या तशीच राहिली, थर्ड राऊंडला ती डायरेक्टली ड्रास्टिकली ड्रॉप कशी होते सहाशेला?
काय वाटतं, निवडणूक अधिकारी नेमका निर्णय घेत नाहीयेत, काय असेल याच्या मागे?
बघूया आता, आम्हाला आतमध्ये जाऊन देतील ना, आम्ही आम्ही विचारू तिकडे.
बॅलेट वोटिंग अगोदर झाली होती, त्याच्यानंतर परत तुम्ही बॅलेट वोटिंग परत काउंटिंग कशाला घेतली?
आणि पहिलं हे म्हणजे मेकॅनिकल असतं, it is machine.
हां.
व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमचे जे बॅलेटचे जे मतमोजणी आहे ती पुन्हा एकदा फेर मतमोजणी सुरू केलेली आहे.
ही मशीन आहे, हे मेकॅनिकल आहे.
कॅमेरा आहे माझा तिथे.
मग तिसऱ्या वेळेला म- मतमोजणी बदलली कशी, काउंटिंग बदललं कसं?
गुणवंत दांगट यांचा रिपोर्ट, Mumbai. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.